नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. आज आपण एक नवीन व्हिडिओ बनवतोय. अशी संकल्पना होती की एक महिन्याच्या पाठीमागं आपण दोन ठिक्यामध्ये शेण भरलं होतं आणि दोन्ही ठिके गच्चा बांधून ठेवली होती. तर याच्यामध्ये काय केलं होतं, एका ठिक्यामध्ये आपण गोकृपा पाच लिटर गोकृपा ओतलेलं होतं आणि एका ठिक्यामध्ये काहीच न ओतता त्याचं गच्चा बांधून ठेवलं होतं. <clears throat> तर हे तुमच्यासमोर रिझल्ट आहे त्याचे. ज्याच्यामध्ये गोकृपा ओतलं ते खत एवढं सुपर कुजलं की त्याच्यामध्ये थोडासुद्धा ओला भाग नाही, आधी एकदम बेस्ट चहा पावडरवाणी तयार झालं आहे. आणि एका पोत्यामध्ये आपण काहीच टाकलं नव्हतं, म्हणजे जसं शेण भरलेलं तसंच ठेवलं होतं. तर ते पूर्ण वल्लं गार शेण असं राहिलेलं आहे. बघा तुमच्या समोरच आहे. याच्यामध्ये आपण गोकृपा ओतलेलं होतं. हे बघा चहा पावडर आणि सगळं कसं झालेलं आहे. आणि याच्यामध्ये ओतलेलं नव्हतं. हे बघा शेण कसं जसं टाकलं तसंच ते शेण राहिलेलं आहे. याच्यामध्ये कुठलीच क्रिया घडलेली नाही. मग याच्यावरूनच तुम्ही आता ठरवा की जीवाणूंची किती गरज आहे आपल्या शेणखताला कुजवण्यासाठी. शेतात जरी टाकलं तर तुमच्या शेतामध्ये ते जीवाणू असणं गरजेचं आहे. आणि मुबलक प्रमाणात तुमच्या शेतामध्ये जर जीवाणू असेल तर कुठलीही कच्ची गोष्ट विघटन व्हायला वेळ लागत नाही. नाहीतर तशी जशी टाकाल तुम्ही तशाच पद्धतीने तुमच्या शेतीमध्ये ते राहू शकत्या आणि त्याचे साईड इफेक्ट तुम्हाला तुमच्या शेतीमध्ये दिसायला चालू होतील. आणि जर असा कुजलेला खत जर तुमच्या शेतामध्ये जर गेला तर त्याचे रिझल्ट काय भेटतील हे आता सांगायची गरज लागणार नाही आपणाला. पूर्णपणे चहा पावडर तयार झालेली आहे आणि ते बघा ओलं पूर्णपणे ओलं शेण आहे. धन्यवाद.